पालखी घेऊन येतो म्हणले असं सांगितलं त्यांनी.
हां,
नंतर ते मला आतापर्यंत सुद्धा भेटलेलं नाही आहे, मला आतापर्यंत भेटलेलं नाही आहे. पण
म्हणजे तो जे व्यक्ती होता ते ज्ञानोबारायाच्या रूपानं किंवा पांडुरंगाच्या रूपानंच तो व्यक्ती आला. रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज साठे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आषाढी वारीच्या निमित्तानं आळंदी ते पंढरपूर असा पायी प्रवास त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्ञानोबारायाचा आजचा दुपारचा जे विसावा आहे ते नीरा नदी, निरेचं स्नान माऊलींच्या पादुकाला घातलं जातं आणि इथून पुढे लोणंदकडे आज त्या ठिकाणी माऊलींचा मुक्काम असतो. आणि आज आपण नीरा या ठिकाणी आहोत. लाखो भाविक या ठिकाणी आपण बघत आहात की लाखो भाविक माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आज आहेत. आज अनेक अनेक पद्धतीचे, ना कुठल्या जातीचं बंधन ना धर्माचं बंधन, यातायाती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. कुठल्या जातीचं पातीचं बंधन नाही, सगळ्या धर्माचे सगळ्या जातीचे माणसं एकोपानं या ठिकाणी येत आहेत आणि अनेक अनेक पद्धतीचे वारकरी माऊलीच्या सोहळ्यामध्ये येत आहेत. आज आपल्याबरोबर वारकरी आहेत, अपंग आहेत आणि अपंग असून सुद्धा माऊलीची वारी ते करत आहेत. ही आपण बघू शकता, ही त्यांची सायकल आहे, सायकलवर ते या ठिकाणी वारी करत आहेत. पाय एक नसताना सुद्धा, अपंग असताना सुद्धा ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये ज्ञानोबारायावर किती प्रेम आहे हे त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. आज आपण त्यांच्यासोबत आहोत. ओन्ली वारकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपलं नाव काय?
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव रामेश्वर भिवाजी महाजन.
हां,
माझं गाव सवड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथून आलेलं आहे आणि माझी वारी ही 16वी आहे.
वा, 16 वर्षापासून माऊली या ठिकाणी वारी करतायत. ज्ञानेश्वर महाराजावर त्यांची श्रद्धा आहे, भक्ती. कोणत्या दिंडीत चालता माऊली?
2010मधला 4 नंबर डोंगरे महाराज दिंडी.
डोंगरे महाराजांच्या दिंडीमध्ये पायी प्रवास या ठिकाणी करतायत. आता ही 16 वर्षापासून सायकलवर वारी आहे का?
16 वर्षापासून सायकलवर वारी.
16 वर्षापासून सायकलवर वारी आहे. खाण्यापिण्याची सगळ्या अडचणी त्यांच्या जीवनामध्ये असताना सुद्धा ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे, काय आनंद, काय वाटतं पालखी सोहळ्यामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
माझं मत एकच आहे माऊली की मी पहिल्या वर्षी जेव्हा आलो ना तेव्हा आमच्याच स्वतःच्या महाराजांनी माझी सायकल नाकारली होती.
हां
पण मी स्वतः म्हणलं माऊली महाराजांना की तुम्ही जर सायकल नसेल घेतलं तरी मी सायकल घेऊन येणार आहे.
हां
आणि मला जेव्हा घाट दिसला, जेव्हा घाटामध्ये गेलो तेव्हा घाट दिसला, तेव्हा असं वाटलं की आता इथून आपली वारी संपली.
हां हो हां, संपली.
परंतु कसं झालं माहिती आहे का, माऊलीच्या रूपाने एक मनुष्य आला मला सोडायला आणि त्यांनी सांगितलं की माऊली तुमची सायकल मला ढकलायची आहे म्हणून असं सांगितलं.
हां, अरे वा,
आणि त्यांनी मला घाटाच्या वरती नेलं आणि सांगितलं की बा आता माऊली मी इथं तुम्ही थांबा, मी माझी वारी पालखी घेऊन येतो.
हां हां हां,
तेव्हापासून पालखी घेऊन येतो म्हणले असं सांगितलं त्यांनी. नंतर ते मला आतापर्यंत सुद्धा भेटलेलं नाही आहे.
माऊली अंगावर काटा आला, जोरदार टाळी वाजवा माऊलींसाठी. 16 वर्षापासून माऊली वारी करतायत आणि साक्षात ज्ञानोबारायांचा चमत्कार, ज्ञानोबारायांचा साक्षात्कार त्यांच्या जीवनामध्ये झालेला आहे. या वर्षीच्या पालखी सोहळ्याबद्दल काय वाटतंय?
या वर्षी की माझं असं म्हणणं आहे की माऊली, पहिल्या वर्षी जेव्हा जो अनुभव घडला तोच अनुभव या वर्षी पण घडलेला आहे मला.
अरे वा, हा.
तर माझं एकच म्हणणं आहे की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी सायकलवर वारी करणार आहे.
टाळी वाजवा माऊलीसाठी. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत माऊली ज्ञानोबारायाचा पालखी सोहळा सायकलवर करणार आहेत. आपल्याला खूप खूप धन्यवाद व आपल्याला उदंड आयुष्य लाभावं. मी प्रकाश महाराज साठे, ओन्ली वारकरी यूट्यूब चॅनल सोबत नीरा लोणंद, संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय पालखी सोहळा. रामकृष्ण हरी.